बाबा बैल विकली गेली, लोक शेतकऱ्यांना आज बैल परवडणार नक्की काय?
बैल परवडाचा विषय नाही, शेतकरी काम कराय मागना.
हा.
बैलाला वैरण डिझेल पेक्षा कमी लागतीय, त्याला खुराक ठेवा नाही तर नका ठेवू, पण तो बैल नुसते घरच्या बांधाव जगतोय, पण बांधाव शेतकरी औषध मारतोय आणि भुसभुशीत माती करतोय आणि सगळं बांध ढासळून जाते.
आणि म्हणजे शेतकऱ्याला कष्ट नको म्हणून बैल विकले.
कष्ट नको.
हा.
बसायचं बांधाव ट्रॅक्टरवाला इथे गुरगुर करतोय आणि निघून जातोय.
पण ट्रॅक्टर न करतात ते परत बैलाकडे रिवर्स यायला लागले. बैल मेहनत हीच म्हणते ती बरी आहे, चांगली मेहनत आहे, मग बैलासारखी मेहनत होत नाही कुठं.
हा. हा.
आता आम्हाला जवळजवळ आम्ही 2023 ला 1.75 लाखाचा जोडीनं धंदा केला आमच्या, आणि अजून सकाळ 2024 मध्ये बैल चालू आहे ती आता.
हा. म्हणजे जवळपास 2 लाखाचा तुम्ही धंदा तुमचं घरचं काम बघून.
2 लाखाचा धंदा घरचं काम करून बैलांनी केलेला आहे.
मंडळी, जय जवान जय किसान. आजकाल आधुनिक युग चालू झालेलं आहे आणि आजच्या आधुनिक युगामध्ये बघा ट्रॅक्टरच्या साह्याने शेती केली जाते, परंतु काही गावांमध्ये, खेडेगावांमध्ये अजूनही बैलांच्या द्वारे शेती केली जाते. आपला हा आमचा घरचाच ऊस आहे आणि आता सरी घालायचं काम चाललेलं आहे मित्रांनो. बैलांच्या द्वारे सरी कशी घातली जाते किंवा बैलांच्या द्वारे कशी मेहनत केली जाते किंवा बैलांचीच मेहनत का करायची हे आपण जाणून घेणार आहेत. स्वतः आमचे प्रगतशील शेतकरी मामा आहेत, त्याचबरोबर आज वारंगुळ्याची सुद्धा बैल आहेत की संतोष कदम आणि संतोष गोडसे, दोघ जण वारंगुळ्याची बैल घेऊन शेती करण्याचं काम करतात. त्यातून दोन पैसे उत्पन्न होते. आमचाही स्वतःचा बैल आहे सोने म्हणून. असं घरगुतीची बैलांच्या द्वारे शेती केली जाते. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की शेती बैलाची शेती चांगली किंवा ट्रॅक्टरची, असं मी भेदभाव करत नाही, परंतु शेतकऱ्यांकडूनच आपण जाणून घेणार आहोत. हा आजचा एक वेगळा व्हिडिओ आहे मित्रांनो, शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी असाल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. बघा, ऊसाची पहिल्यांदा काल फोडणी करून घेतलेली आहे. वापसा कमी असल्यामुळं आज सरी घालायचं काम चालू आहे. इथं शेतकरी आहेत, त्याच प्रकारे आमचं मामा पण आहेत प्रगतशील शेतकरी, बाजार समिती संचालक आहेत दत्तात्रय कोकरे. सर्वात प्रथम आता बैलाद्वारेच का बाबा सरी घालायची किंवा ट्रॅक्टरचं आज आधुनिकरण आलेलं आहे, परंतु बैलाच्या द्वारे का सरी घालायची?
बैला शेती का करायची? बैल पहिल्यापासून महादेवाचा नंदी असल्यामुळं बैलाचं पाय एकदा वावरात लागलं तर वर्षे दीड वर्षे बैलाचं पाय शिवत येत, म्हणजे मऊ राहतं भुसभुशीत. ट्रॅक्टरने एकदम गोटा होतो आणि बैल कडक वरून जिथले तिथं पाहिजे असं आपल्याला.
पाहिजे असं मेहनत होती. आणि बैलाची मेहनत ही मवच राहते शेवटपत्र. ट्रॅक्टरनं एकदम तुडवा कडक होतो, एकदम जाम होतं टायरनं.
त्यामुळे शेतीच्या उत्पन्नात बी फरक पडतोय.
हा उत्पन्नात कमी फरक पडतो. आणि बैलाची शेती जी आहे ती पहिल्यापासून एक नंबरच आहे.
आणि
आणि आज आमची 3 बैलाचा वारंगुळा आहे. मला या माझ्या वारंगुळदारानं बैल विकलाय, पण ह्या दोघांनी श्यामराव आणि संतोषनं मला सांभाळून घेतलं. 3 बैलात आम्ही या आज 1.5 एकर तरी घालतोय.
त्याचबरोबर आता काय झालंय, ट्रॅक्टरचं तर सांगितलं तुम्ही, पण बैलांच्या आवतामुळे अजून काय की बाबा बैल विकली गेली, लोक शेतकऱ्यांना आज बैल परवडणार, नक्की काय?
बैल परवडाचा विषय नाही, शेतकरी काम कराय मागना.
हा.
बैलाला वैरण डिझेल पेक्षा कमी लागतीय, त्याला खुराक ठेवा नाही तर नका ठेवू, पण तो बैल नुसते घरच्या बांधाव जगतोय, पण बांधाव शेतकरी औषध मारतोय आणि भुसभुशीत माती करतोय आणि सगळं बांध ढासळून जाते.
आणि म्हणजे शेतकऱ्याला कष्ट नको म्हणून बैल विकले.
कष्ट नको.
हा.
बसायचं बांधाव ट्रॅक्टरवाला इथे गुरगुर करतोय आणि निघून जातोय आणि संध्याकाळी पैशाला उभा, बाबा एवढं झालं. पण तसं बैलाचं जिथल्या तिथं सगळं आवत येते.
हा.
आता इसाऱ्या जावा आम्ही कशा घातली ते.
सऱ्या बघू शकताय मित्रांनो, बघा इतकी जबरदस्त सरी पडलेली.
बैला सरी बघा,
किती फुटाची सरी किंवा काय आता?
ही 3.75 फुटाची सरी.
3.75 फुटाची सरी आहे. आणि बऱ्यापैकी आता हा जोड संतोष कदम आणि संतोष गोडशे. मित्रांनो बघा, बैल सांभाळायची म्हटलं तर ती रक्तातच लागतंय. संतोष कदम आणि संतोष गोडशे हे दोन्ही जोड जवळपास आमच्या परिसरातील बरीच शेतीचे काम करण्याचं, अर्ध्या गावाची शेतीचं काम करण्याचं काम करताय.
50 अर्ध्या अर्ध्या गावाची.
काय तुम्हाला अनुभव आहे की बाबा शेती तुम्ही बैलानं करताय, त्यांच्या शेतीत काय फरक आहे किंवा ट्रॅक्टरनं होतोय त्यांच्या शेतीत काय फरक आहे?
जे लोक ट्रॅक्टरनं करतात ते परत बैलाकडे रिवर्स यायला लागले. बैल मेहनत हीच म्हणते ती बरी आहे, चांगली मेहनत आहे, मग बैलासारखी मेहनत होत नाही कुठं.
हा. हा.
आता आम्हाला जवळजवळ आम्ही 2023 ला 1.75 लाखाचा जोडीनं धंदा केला आमच्या, आणि अजून सकाळ 2024 मध्ये बैल चालू आहे ती आता.
हा. म्हणजे जवळपास 2 लाखाचा तुम्ही धंदा, तुमचं घरचं काम बघून.
दोन लाखाचा धंदा घरचं काम करून बैलांनी केलेला आहे.
आणि
आणि ही आता आमचा जोडीदार जे बोलत होता दत्तात्रय कोकरे, तो धरून ते जे 6, 8, 10 एकराची मेहनत करून त्याच्या बैलाला त्याच्या वारंगोळदारानं बैल विकल्यामुळे जोड नाही, पण आमच्या बैला तो बैल चालू आहे कामाला.
हा. हा. आता बघा तुम्ही, म्हणजे असं नाही की बैल तुम्हाला बी जगावतोय, स्वतः बी जगतोय.
आणि स्वतः बी जगतोय.
हा.
आणि त्याचा मेंटेनन्स शिवाय बैलाचा काही नाही.
काय
एक पोत पेंडीचं आणलं की त्याला महिनाभर जातंय. किती देतोय आम्ही? मुठमुठच त्याला पेंड देतोय. काय 10 आणि 5 लिटर डिझेल सारखं त्याला लागत नाही.
नक्कीच. आणि शेतीत सुद्धा फरक आहे.
शेतीत बी फरक आहे.
त्याचबरोबर संतोष कदम आहेत आपल्या बरोबर. जुनं जॅकेट बैल असू द्या, बोला.
जॉकी ड्रायव्हर आहे.
शेतकऱ्यांना बोलायचं नाही तर कोणी बोलायचं.
शेतकऱ्यांना काय काय बोलतोय?
जुनं बैलगाडी क्षेत्रातलं जुनं जॅकेट, आमच्या गावात जेवढी बैल पळाली जुनी ती गाडी हाणण्याचं काम केलंय. काय ही शेतीच का शेतीची बैल आवडते किंवा बैलांविषयी काय सांगताल?
बैलांविषयी आता काय सांगायचं?
पहिल्यापासून?
पहिले.
पहिल्यापासून.
पहिल्यापासूनच शेती करते, पहिल्यापासून शेती करते.
पहिल्यापासून माझ्याकडे बैल, बैल आहे, मला आवड आहे बैल.
हा
आवड आहे बैलाची मला.
हा. त्या गाड्या अजून पळवताय?
गाड्याही पळावतो. हा, अजून पळावतो बैलगाड्या.
हा. आणि आता आवताची काम?
आवताची कामं चालू आहे ते.
गावाची कामं.
आवताची बैल किती काम करताय एका दिवसाला, किती का
दिवसाला 1.5 एकर
1.5 एकर रान काढतो दिवसाला.
दिवसाला?
पुढून सर.
हा, पडून सर.
मित्रांनो बघा, आपण आज शेताच्या बैलां म्हणजे आवत हाणताना रानातील बैलांचा व्हिडिओ घेतला. शेतकऱ्यांना सांगितलं की बघा, बैलाचं खूर जमिनीला लागलं तर आपली जमीन चांगली पिकते, बैलाची शेती ही उपयुक्त आहे, ट्रॅक्टरनं होणारा भरपूर तुडवा होतोय. मी असं ट्रॅक्टरवाल्यांच्या विरोधात बोलतोय असं नाही, परंतु बैल प्रत्येक शेतकऱ्यानं कमीत कमी, बरोबर ना सांगतो ना, घरच्या कामापुरता तरी एक बैल तरी पाळला पाहिजे.
घरच्या कामात.
आणि वारंगुळ्यावरती ही शेती चालली, घरची दोघांची शेती करून त्यांना जवळपास 2 लाखाचं उत्पन्न या वर्षी कमवलेलं आहे. मित्रांनो बघा, बैल हा आपल्याला कायम फायद्यात असतोय, तर नक्कीच सर्वांना एक तरी बैल पाळा आणि शेतकऱ्यांनी एक तरी देशी गाय पाळा, असं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. नमस्कार, जय जवान जय किसान. मित्रांनो बघा, महादेवाचा नंदी आणि या नंदीच्या द्वारे शेती केली जाते. ज्या पद्धतीने आपण म्हणतो बैलांना कष्ट पडतो, पण शेतकरी त्याला सांभाळत सुद्धा तेवढाच असतोय. तर बघा, बैलांच्या द्वारे ही आजची शेती चाललेली आहे. आणि एक छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. सरी बघू शकताय कशी जबरदस्त अशी सरी पडते, कोणत्याही प्रकारचा तुडवा नाही. आणि ही आमची हळदीवरची लागण आहे, ऊस एकदम जबरदस्त आहे. याच्यामध्ये कमीत कमी 50,000ची मक्याचं सुद्धा उत्पन्न घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर शेतकरी असाल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या.